तर आपण पाहतोय Pandharpur मधली दृश्य. पंढरपूरला मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पावसानं झोडपलंय. 10 ते 15 मिनिटं झालेल्या पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. काल दिवसभर उकाडा जाणवत होता, मात्र संध्याकाळी अचानक वातावरणात बदल झाला आणि मेघगर्जनेसह पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी काही प्रमाणात काढणीस आलेल्या पिकांना मोठा फटका बसलाय. शिवाय बेदाणावर देखील परिणाम झालाय. तर आपण पाहतोय Pandharpur मधली दृश्य. पंढरपूरला मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पावसानं झोडपलंय. 10 ते 15 मिनिटं झालेल्या पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. काल दिवसभर उकाडा जाणवत होता, मात्र संध्याकाळी अचानक वातावरणात बदल झाला आणि मेघगर्जनेसह पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी काही प्रमाणात काढणीस आलेल्या पिकांना मोठा फटका बसलाय. शिवाय बेदाणावर देखील परिणाम झालाय.